नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे लकीकडून खूप मोठी चूक घडलेली असते, त्याच्यामुळे आरती प्रेग्नेंट असते, तरीसुद्धा तो स्वतःला त्याच्यातून सेफ करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याची चूक असून देखील तो मुक्ता आणि आरतीला खोटं ठरवून सगळ्यांच्या नजरेमध्ये छान बनण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इथे आता सगळेजण लकीची बाजू घेत असतात. अगदी सागरसुद्धा मुक्ताच्या बोलण्यावरती विश्वास ठेवायला तयार नसतो. लकी म्हणत असतो की ह्या दोघीजणी मला फसवण्याचा प्रयत्न करतायत, आरती त्याच्यावरती खोटे आरोप करते, हे नक्कीच दुसरं कुणाचं तरी बाळ आहे आणि माझ्या डोक्यावरती मारण्याचा प्रयत्न करते असं लकीचं म्हणणं असतं. पण इथे मुक्ताला माहिती असतं की आरती अजिबात खोटं बोलत नाही आहे, तर इथे लकीनेच तिला फसवलेलं आहे. तेव्हा इथे आता सगळेजण मुक्ताच्या विरोधात गेलेले असतात. सागरसुद्धा मुक्ताजवळ बोलत नसतो आणि इथे आता इंद्रा तर खूपच जास्त चिडलेली असते. अगदी स्वाती कोमलसुद्धा मुक्ताच्या विरोधात गेलेले असतात. लकी असं करणारच नाही, त्याच्या हातून एवढी मोठी चूक होणार नाही असं सगळ्यांना वाटत असतं. मुक्ताच्या बोलण्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाही आहे हे तिच्या लक्षात येतं. ती म्हणते की सगळे माझ्याबरोबर नाराज राहणार, पण आज माझं संपूर्ण कुटुंब माझ्या विरोधात गेलेलं आहे. माझ्या विरुद्ध दिशेला जरी उभं असलं ना तरीसुद्धा एक दिवशी माझं सगळं कुटुंब माझ्या बाजूने उभं राहील. आणि त्यासाठी आता इथे मुक्ताने एक आयडिया केलेली असते आणि आता ती घरातल्या सर्व लोकांना पुरावा द्यायचं ठरवते की इथे लकीच आरतीच्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे असा आता मुक्ता पुरावा सगळ्यांसमोर सादर करते. तो पुरावा आता काय असणार आहे सविस्तरपणे पुढे बघूया. तर इथे मुक्ताच्या बोलण्यावरती कुणीही विश्वास ठेवत नाहीये, सगळे तिच्याबरोबर अबोला धरतात, कुणीही तिच्याबरोबर बोलत नाही, तिच्या हातून काही घेत नाही, काही खात नाही. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय ना की मी खोटं बोलते, आतापर्यंत मी कधीच खोटं बोललेले नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी या घराचा विचार करते, हे माझं कुटुंब आहे आणि मी तुमच्यापासून काही गोष्टी लपवेन, तुम्हाला फसवेन असं तुम्हाला वाटतं का? लकीच्या बाबतीत अशा गोष्टी का बाहेर येतात? मागच्या वेळेलासुद्धा मी जेव्हा त्याला बोलले होते तुम्ही सगळेजण मला नको नको ते बोलला होतात, पण त्याचा रिझल्ट कसा आला होता हे तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी बघितलं. तेव्हा मी काय त्याच्यावरती खोटे आरोप केले होते? लकीची आणि माझी अशी दुश्मनी काय असणार आहे? तो माझा दीरसुद्धा आहे आणि मला भावाप्रमाणे आहे, तो लहान आहे म्हणून प्रत्येक वेळेला त्याला पाठीशी घालणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. मी सुद्धा त्याच्याबरोबर अगदी व्यवस्थित बोलते, त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते, पण म्हणून त्याने जर एवढी मोठी चूक केली असेल तर मी सुद्धा तुमच्याप्रमाणे त्याला पाठीशी घालीन असं होणार नाही. तुम्ही सगळेजण माझ्यावरती अविश्वास दाखवताय आणि लकीवरती विश्वास ठेवताय. आतापर्यंत मी तुमच्याबरोबर किती वेळा खोटं बोलले आणि लकी किती वेळा खोटं बोललाय, जरा ह्या गोष्टीचा तुम्ही विचार करा.
तेव्हा इथे सागर आता गप्पच बसतो. मुक्ता म्हणते, सागर तुम्हाला देखील असं वाटतंय की मी तुमच्याबरोबर खोटं बोलेन आणि लकीवरती उगाचच एवढा मोठा आरोप करेन. जर आरती खोटं बोलत असती ना तर मी आरतीलासुद्धा खडे बोल सुनावले असते, तिला तिची चूक जाणून दिली असती. पण या सगळ्यामध्ये जशी आरतीची चूक आहे तशी लकीची सुद्धा आहे. लकीच त्या बाळाचा बाप आहे आणि मी हे तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकते. तेव्हा सागर म्हणतो, काय सिद्ध करून दाखवणार आहात तुम्ही, कसं काय दाखवणार आहात? सागर चिडलेला असतो. मुक्ता म्हणत असते, हे बघा सागर, जर तुम्हाला असं वाटत असेल ना की लकी निर्दोष आहे तर मग आपण एक काम करूया, आपण लकीची पॅटर्निटी टेस्ट करूया. तेव्हा इथे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो. लकी तर खूपच जास्त घाबरतो. आता जर वहिनीने माझी पॅटर्निटी टेस्ट केली तर हे सिद्ध होईल की मीच आरतीच्या होणाऱ्या बाळाचा बाप आहे, हे सिद्ध होईल की ते मूळ माझंच आहे आणि मीच ती एवढी मोठी चूक केलेली आहे. आतापर्यंत मी खोटं बोलत होतो हे सगळ्यांच्या समोर येईल आणि मग काय दादूस मला सोडणार नाही हे लकीला कळतं. लकी म्हणतो की दादूस मी का बरं ही पॅटर्निटी टेस्ट करू, माझी जर काही चुकीच नाही आहे तर. तेव्हा इथे सागर आता विचारात पडलेला असतो. तो म्हणत असतो की मुक्ता कधीच खोटं बोलत नाही आणि जर लकीची काही चूक नाही आहे मग तो पॅटर्निटी टेस्ट करायला घाबरतोय का, असा प्रश्न आता सागरला पडलेला असतो. तेव्हा सागर म्हणतो की हे बघ लकी, तुला घाबरायची गरज नाही आहे. तू जर काहीच केलं नसशील ना तर मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि हे बघा मुक्ता, जर लकीची चुकी असेल तर मी त्याला शिक्षा देईनच, ते ठरलेलंच आहे. पण जर त्याची चुकी नसेल ना तर तुम्ही मात्र जपून राहा, मी तुम्हाला सुद्धा सोडणार नाही, असं आता सागर म्हणत असतो. म्हणजे इथे सागर आता कुणाची हयगय करत नसतो. तेव्हा मुक्ता म्हणते ठीक आहे, मी आता लकीची पॅटर्निटी टेस्ट करते. तेव्हा ती आरतीला फोन करते आणि लकीचं आणि आरतीचं सॅम्पल आता डी एन एसाठी पाठवून देते. तेव्हा इथे आता चेकिंगला त्यांचं सॅम्पल गेल्यानंतर रिपोर्ट येणार असतो. लकी खूपच जास्त घाबरलेला असतो कारण त्याचं भांडं आता फुटणार असतं. तेव्हा त्याच्या या खोटारडापणामध्ये त्याला साथ द्यायला येते ती सावनी. सावनीला काही करून एक एक मेंबर तिच्या बाजूने वळवायचं असतं, म्हणून ती आता लकीची बाजू घ्यायचं ठरवते. ती म्हणते की लकी हे बघ, तू जर काहीच केलं नसशील ना तर मी सुद्धा तुझ्या बरोबर आहे, मग तू एवढा घाबरलायस का? तेव्हा लकी आता तिला नाही नाही म्हणता सगळं खरं सांगतो आणि म्हणतो की ते बाळ माझंच आहे. तेव्हा इथे आता सावनी म्हणत असते, असू दे ना, मग काय झालं, अरे ह्या वयेमध्ये अशा चुका होतात, म्हणून काय त्या मुक्ताने सगळ्यांसमोर तुला असं कान पकडायचा का, सगळ्यांसमोर तुझी इज्जत काढायची, याला काय अर्थ आहे? तेव्हा सावनी म्हणते, हे बघ लकी, तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्या बाजूने, मी तुझी मदत करेन. त्या मुक्ताला काय पॅटर्निटी टेस्ट करायची आहे ना करू दे, ती जर पॉझिटिव्ह रिपोर्ट घेऊन आली ना तर मी आधीच एक निगेटिव्ह रिपोर्ट आपण तयार करून ठेवूया. अरे डॉक्टरांना पैसे दिले ना की सगळं काही होतं, तू काळजी करू नको. तेव्हा इथे आता मुक्ता जेव्हा पॅटर्निटी टेस्ट करते लकीची आणि आरतीची, तेव्हा हे सिद्ध होतं की लकीच त्या बाळाचा बाप आहे आणि तो पॉझिटिव्ह रिपोर्ट आलेला असतो. तेव्हा मुक्ता तो रिपोर्ट घेऊन येते, तर इथे लकी घाबरल्यामुळे तो वाटच बघत असतो मुक्ताची.
त्यानंतर इथे आता सावनीसुद्धा एक निगेटिव्ह रिपोर्ट घेऊन आलेली असते आणि ते सुद्धा डॉक्टरांना पैसे देऊन. तेव्हा आता लकी म्हणतो की काय झालं मुक्तावहिनी, सांग ना काय झालं. तेव्हा मुक्ता म्हणते तूच बघ रिपोर्ट. तेव्हा इथे आता लकी तो रिपोर्ट बघतो तर पॉझिटिव्ह आलेला असतो. तेव्हा लकी म्हणतो की हा खोटा रिपोर्ट आहे, तू खोटा रिपोर्ट घेऊन आली आहेस का? मुक्ता म्हणते हे बघ लकी, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, खरं बोल. तेव्हा लकी म्हणतो की वहिनी मला माफ कर, माझ्याकडून चूक झाली, प्लीज मला माफ कर, पण हे दादूसला सांगू नकोस. तेव्हा मुक्ता म्हणते हे बघ लकी, अरे आरती खरंच खूप चांगली मुलगी आहे आणि ती माझ्या इथे काम करते, तिचंसुद्धा सगळं चांगलं आहे. तू तुझ्या दादूच्या कंपनीमध्ये काम कर, मी सांगते हवं तर तुझ्या दादूसला एक चांगला तुला जॉब द्यायला. अरे तू मालकसुद्धा आहेस, पण आधी तू शिक, तू सुद्धा सेटल हो आणि मग तुम्ही दोघंजणं छान काम करा आणि तुमचा संसार करा ना त्या मुलीबरोबर. प्रेमाचं नाटक करून तिला सोडून देणं हे किती चुकीचं आहे, तुला कळतंय का? आपल्या घरामध्ये किती लेडीज आहेत तुला माहिती आहे ना? अरे तुझी आई, तुझी वहिनी, तुला दोन बहिणी आहेत, तुला एक पुतणी आहे, त्यांचा पण तू विचार नाही केलास का? अरे जशा आम्ही सगळ्याजणी आहोत तुझ्या घरामध्ये, तुझ्या घरातल्या एका तरी मुलीकडे कुणी वाईट नजरेने बघितलं तर तुला चालेल का? मग त्या मुलीला बहीण भाऊ नाही आहे, तिची आई आजारी आहे म्हणून तिचा तू फायदा घ्यायचा आणि तिला सोडून द्यायचं, असं कुठे असतं का? तेव्हा मुक्ता म्हणते हे बघ लकी, मी तुला माफ करेन, तुझी आणि माझी अशी काही दुश्मनी नाही आहे. तू एक काम कर, आरतीबरोबर लग्न कर आणि तू छान तुझ्या दादूच्या कंपनीमध्ये कामसुद्धा कर. तिथे नसेल करायचं तर दुसरीकडे कर, पण मग तुला जर या सगळ्यातून व्यवस्थित बाहेर पडायचं असेल तर तुझ्याकडे हा एक पर्याय आहे. तेव्हा इथे लकी आता या संधीचा फायदा उचलतो, मुद्दामून रडायचं नाटक करतो आणि म्हणतो की वहिनी तू सांगशील तसं करेन, पण प्लीज हा रिपोर्ट तू दादूसला नको दाखवूस, तू हा रिपोर्ट माझ्याकडे दे ना. तेव्हा इथे आता लकीला काय माहिती असतं, त्याने जो प्लॅन केलेला आहे त्याच्याच आधी मुक्ताकडे सुद्धा एक खूप मोठा प्लॅन असतो. तर इथे लकी तो रिपोर्ट आता स्वतःकडे ठेवून घेतो आणि मुक्ताला फसवण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे सागरच्या नजरेत तो मुक्ताला पाडण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा इथे आता लकी तो रिपोर्ट स्वतःकडे ठेवतो आणि सावनीने जो निगेटिव्ह रिपोर्ट तयार करून आणलेला असतो तो आता सागरच्या समोर घेऊन येतो आणि म्हणतो दादूस अरे बघ हा रिपोर्ट बघ, अरे निगेटिव्ह रिपोर्ट आलाय, पण तुला माहिती आहे का वहिनी एवढ्या खालच्या पातळीला जाईल मला वाटलंसुद्धा नव्हतं. वहिनीने मला एक डील दिली, डील. ती म्हणाले की तुला मी हवे तेवढे पैसे देईन, पण तू त्या आरतीबरोबर लग्न कर. कुणाचं बाळ आहे काय माहिती. ती म्हणते की आरतीबरोबर लग्न कर आणि त्या बाळाला तुझं नाव दे म्हणून, हवं तर मी तुझ्या दादूसकडे बोलेन, ते तुला चांगला जॉब देतील, नाहीतर दुसरीकडे तुला जॉब लावेन, तुला पैसेसुद्धा देईन, असं वहिनीचं म्हणणं आहे. असं कुणी आपल्या दिराबरोबर वागतं का? आणि वहिनी एवढा खालच्या पातळीचा विचार करेल मला वाटलंसुद्धा नव्हतं. वहिनी आपल्या सगळ्यांचा किती विचार करते, ती किती चांगली आहे, मग ती अशी का वागली, असं लकी म्हणत असतो.
तेव्हा इंद्रा म्हणत असते, काय गं माझ्या पोराला तुला काय पण बोलायला चांगलं वाटतं काय? का माझ्या पोरावरती एवढा मोठा तू आरोप केलास? तरी ते बापू म्हणत असतात, सूनबाई कधी एवढं खोटं बोलणार नाही. नक्की काय चाललंय मला सुद्धा आता काही कळत नाही आहे. तेवढ्यातच तिथे मुक्ता येते. मुक्ता आल्यानंतर लकी म्हणत असतो की वहिनी तूच सांग आता दादूसला. तेव्हा मुक्ता म्हणत असते, मी काय सांगायचं आहे लकी? तेव्हा मुक्ता म्हणते की तू हा रिपोर्ट कुठला दाखवलायस तुझ्या दादूसला? तू तर दाखवणार नव्हतास ना. तेव्हा लकी म्हणतो, बघितलंस ना दादूस, आता निगेटिव्ह रिपोर्ट आलाय म्हणून म्हणत होती दाखवू नकोस म्हणून, पण मी तुला दाखवलाच, कारण ती तुझ्यासमोर फसेल ना, तोंडावरती पडेल, म्हणून मला वहिनी असं करायला सांगत होती. वहिनी बोल ना आता. तेव्हा मुक्ता म्हणते, लकी मी काय बोलायचं आहे आता, तू खरं खरं बोल. म्हणजे तुला काय वाटलं मी तुझ्याकडे तो रिपोर्ट दिला तर माझ्याकडे दुसरी कॉपी नसणार आहे का? तुला जी मी दिली ना ती डुप्लिकेट कॉपी होती, ओरिजिनल कॉपी अजूनही माझ्याकडे आहे. लकी तुला काय वाटलं मी सहजासहजी तुझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवेन का? अरे ओरिजिनल कॉपी माझ्याकडे अजूनसुद्धा आहे. आणि मुक्ता म्हणते, थांबा सागर मी आत्ताच येते आणि तुम्हाला ती दाखवते. तेव्हा आता पॉझिटिव्ह रिपोर्ट बघितल्यानंतर सागर खूपच जास्त आता चिडलेला असतो. तो इकडे तिकडे बघतो आणि म्हणतो, लकी आता तरी खरं बोल. तेव्हा लकी म्हणतो, दादू सारे मीच खरं बोलतोय, मुक्तावहिनी खोटं बोलते. तेव्हा आता सागर जोरदार लकीच्या कानाखाली देतो. तेव्हा लकी म्हणतो, दादूस तू हे काय करतोयस? तू सुद्धा मुक्तावहिनीच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतोयस का? तेव्हा सागर म्हणतो, मला त्यांच्या बोलण्यावरती आधीपासूनच विश्वास होता, पण तरीसुद्धा मला तुझ्यावरती विश्वास ठेवायचा होता. मला असं वाटत होतं की तू आता तरी माझ्याशी खरं बोलशील. अरे मुक्ता कधी खोटं बोलतात का? त्या कधीच खोटं बोलत नाहीत, मला सगळं काय माहिती आहे. अरे त्या माझ्या बायकोनंतर आधी त्या चांगले एक माणूस आहेत. अरे त्या दरवेळेला आपल्या घरासाठी काय नाही करत, प्रत्येकाच्या मदतीसाठी त्या उभ्या राहिलेल्या असतात. तेव्हा तिथे इंद्रा, स्वाती, कोमल आता सगळेजणच असतात. तेव्हा सागर म्हणत असतो, आतापर्यंत मुक्ताने आपल्या कुणासाठी काय वाईट केले ते सांगा. घरात आल्यापासून फक्त या घरच्यांच्या सुखाचा विचार केलाय. तेव्हा सागर म्हणतो, लकी मला आधीपासूनच माहिती होतं की आरतीच्या होणाऱ्या बाळाचा बाप तू आहेस, कारण जेव्हा तू आणि सावनी तुम्ही दोघंजणं निगेटिव्ह रिपोर्टबद्दल बोलत होता ना तेव्हा मी तुमच्या दोघांचं बोलणं ऐकलंय आणि त्याच्या आधीपासूनच मला मुक्तावरती विश्वास होता की त्या खरं बोलतायत. पण मग मला तुझी बाजू ऐकून घ्यायची होती. तू किती लेवलपर्यंत खोटं बोलतोयस, किती लेवलपर्यंत खाली पडतोयस हे मला बघायचं होतं आणि ते तू सिद्ध केलंस. तू एक नंबरचा खोटारडा मुलगा आहेस. तेव्हा इथे सागर म्हणत असतो, आताच्या आता या घरातून चालता हो, या घरावरती तुझा काहीच अधिकार नाही आहे. तेव्हा लकी म्हणतो, दादूस हे घर माझंसुद्धा आहे. तेव्हा सागर म्हणतो, होतं, पण तुझ्यासारख्या खोटारड्या माणसांना या घरामध्ये जागा नाही आहे. तेव्हा इथे आता इंद्राला सुद्धा खूप जास्त राग आलेला असतो. ती म्हणत असते, लकी अरे एवढं सगळं करायची काय गरज होती तुला? तेव्हा इथे आता लकीचा पर्दाफाश हा मुक्ताने केलेला असतो, पुरावे दिलेले असतात आणि आता सागर लकीला त्याच्या गुन्ह्याची शिक्षासुद्धा देणार असतो.